खानावळ क्षेत्रातील असे एक अजरामर नाव ज्यांनी बरेच वर्ष चुलीवरील मटण व भाकरी हा खवय्यांचा अट्टाहास अगदी आईच्या मायेने पूर्ण केला. पाटा व वरवंट्यावर जेवण बनवून देऊन वयाच्या दहाव्या वर्षापासून काबाड कष्ट करून एक स्त्री असूनही संपूर्ण सांगली व कोल्हापूर जिल्ह्यामधील शाकाहारी व मांसाहारी जेवणाच्या शौकीनांना जेवणाच्या चवीने शकुंतला शंकरसिंग राजपूत हे नाव अजरामर केले. आज पण चुलीवरील मटण व भाकरी म्हटलं की खवय्यांना राजपूत मावशी, राजपूत ताई घोंगड्यावर चटईवर भारतीय बैठकीत बसून कंदिलाच्या उजेडात जेवण बनवून देणाऱ्या व भाकरीच्या बुट्टीमध्ये कायम दोन लोकांचे जेवण जादा बनवून ठेवणाऱ्या शकुंतला शंकरसिंग राजपूत यांची आवर्जून आठवण येते. स्वतःची तीन अपत्य असून पण अनेक अनाथ मुलांचा आई म्हणून सांभाळ करणाऱ्या राजपूत मावशींना आज दिनांक एकोणतीस जून दोन हजार चोवीस रोजी आपल्यामधून देवाज्ञा होऊन तीन वर्ष झाली. त्यांच्या आठवणींना उजाळा देण्यासाठी व एक सामाजिक बांधिलकी म्हणून राजपूत मावशींच्या परिवाराने आज विश्वदर्शन मराठी मुलामुलींची शाळा मिरज इथं त्यांच्या तिसऱ्या वर्ष श्राद्धाच्या निमित्ताने शाळेच्या आवारात बावीस झाडे लावली. या कार्यक्रमात शाळेच्या मुख्याध्यापिका चव्हाण मॅडम व संपूर्ण शाळेच्या शिक्षक वर्गाने झाडे लावण्यासाठी फार मोठे सहकार्य केले. या कार्यक्रमामध्ये सत्त्याण्णव वर्षाच्या राजपूत मावशीच्या मोठ्या बहीण अक्काताई राजपूत यांनी बहिणीच्या आठवणीत झाड लावून आगळी वेगळी श्रद्धांजली वाहिली. या कार्यक्रमास त्यांची उपस्थिती लक्षणीय होती. मावशीचे लहान भाऊ रामसिंग राजपूत व सौ सुमित्रा राजपूत त्यांचा परिवार, मावशीचे थोरले चिरंजीव राजेंद्र राजपूत, सून प्रतिभा राजपूत, नातू ओंकार राजपूत, आकाश राजपूत, राहुल राजपूत, शुभम राजपूत तसेच मावशीच्या सुखदुःखात त्यांच्यासोबत असणारे गणे परिवारातील श्री गणे व शीतल गणे, अनिल गणे व सुनील गणे तसेच बाळासो पाटील, युवराज पाटील आणि अनिल संगपाळ व सचिन संगपाळ, उदयवार्ता न्यूजचे संपादक उदयसिंग राजपूत या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. येणाऱ्या पिढीला सावली मिळावी म्हणून या कार्यक्रमाचं नियोजन सचिन राजपूत, रुपाली राजपूत व सार्थ राजपूत यांनी केले होते. माणसं जन्माला येतात, परंतु जी माणसं समाजासाठी काहीतरी करून जातात अशीच लोक चिरंतन लक्षात राहतात. नव्हे तर त्यांचा आदर्श घेणं आणि त्यांच्या स्मृती जपणे हे समाजाचं कर्तव्य आहे.
राजपूत मावशी अशाच एक होत्या, ज्यांनी आपल्या उत्कृष्ट आदर्श अशा स्वयंपाकाने अनेक खवय्यांचे मायेच्या प्रेमाने चोचले पुरवले. अडचणीच्या काळात अनेकांना जरी जेवणासाठी पैसे नसले तरी त्या लोकांना दिलदार मनाने खाऊ घालण्याचं काम शकुंतला राजपूत यांनी मनोभावे केले. त्यामुळेच आज कित्येकांच्या हृदयात त्यांच्याविषयी आदराचे स्थान आहे. अजूनही जेवणाचा विषय निघाला की लोक राजपूत मावशीचे नाव आपुलकीने काढून आठवणी जाग्या करतात. राजपूत मावशींनी केवळ उत्कृष्ट स्वयंपाकीन म्हणूनच काम केलं नाही, तर समाजात पोरक्या झालेल्या लेकरांना आईची माया कशी द्यायची आणि त्यांच्या आयुष्यातील आईची उणीव कशा पद्धतीने भरून काढायची याचे एक मूर्तिमंत उदाहरण म्हणून सार्थ अकाउंटिंगचे सचिन राजपूत यांच्याकडे पाहावं लागेल. अशा या अनेक दृष्टीने आदर्श असलेल्या राजपूत मावशींना भावपूर्ण श्रद्धांजली.